Architecture, environment, interior design, town planning आणि अर्बन डिझाईन क्षेत्रात कार्यरत पुण्यातील व्हीके ग्रुपच्या वतीने एकावन्नाव्या वर्षपूर्तीनिमित्त V collective building the city we call home या तीन दिवसीय प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या पन्नास वर्षांतील आकर्षक, नाविन्यपूर्ण आणि वास्तुकलेच्या डिझाईन्स आणि प्रकल्पांच्या संग्रहाचे प्रदर्शन पुणेकरांना अनुभवता येणार आहे. दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी हे प्रदर्शन पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक केंद्र, घोले रोड, pune येथे सर्व पुणेकरांसाठी विनामूल्य खुले असणार आहे, अशी माहिती व्हीके ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक architect ऋषिकेश कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्याचबरोबर pune आणि शहरीकरण याविषयी अनेक तज्ज्ञ मान्यवरांचे चर्चासत्र, कार्यशाळांचे आयोजन करण्यात आले आहे, असेही त्यांनी सांगितले. याप्रसंगी व्हीके ग्रुपचे संस्थापक architect विश्वास कुलकर्णी, संचालिका architect अनघा पुरोहित परांजपे, संचालिका अपूर्वा कुलकर्णी आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या प्रदर्शनाला अधिकाधिक पुणेकरांनी, विद्यार्थ्यांनी आणि युवा व्यावसायिकांनी भेट देऊन वास्तुकलेचा आविष्कार अनुभवावा, अशी विनंती संयोजकांनी केली आहे. ऋषिकेश कुलकर्णी म्हणाले, व्हीके ग्रुपने आजवर दगडूशेठ गणपती मंदिरापासून ते सौदी अरेबियातील the line metro city, लोणावळ्यातील ग्रीन बटरफ्लाय हिल स्टेशनपासून नाशिकमधील ग्रेप कंट्री रिसॉर्ट आणि पुण्यासह देशविदेशात अनेक टाउनशिप्स, सरकारी प्रकल्पाच्या युनिक डिझाईन्स साकारल्या आहेत. या सर्व डिझाईन्स या प्रदर्शनात पाहता येणार आहेत. या प्रदर्शनाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होणार आहे. याप्रसंगी राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ आणि शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांची विशेष अतिथी म्हणून उपस्थिती राहणार आहे. उद्घाटन सोहळ्यावेळी पुण्याचे शहरीकरण आणि विकासाचे विविध पैलू यामध्ये महत्त्वाचे योगदान देणाऱ्या संस्थांना लीडर्स ऑफ चेंज म्हणून सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच यावेळी लंडन ऑलिम्पिक पार्क हा माहितीपट देखील दाखवण्यात येणार आहे, असेही कुलकर्णी यांनी सांगितले.
अ, माझं नाव ऋषिकेश कुलकर्णी. अ, मी आर architect आहे आणि आमची व्हीके ग्रुप म्हणून एक कंपनी आहे. व्हीके ग्रुपला मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये एक्कावन्न वर्ष झाली म्हणून एक अ, वेगळा प्र कार्यक्रम आम्ही करायचा ठरवला. ते म्हणजे एक व्हीके ग्रुपचं प्रदर्शन, त्याला आम्ही व्ही कलेक्टिव्ह असं नाव दिलेलं आहे. या प्रदर्शन अ, आयोजित करताना आम्ही building this city that we call our home अशा एका थीमच्या बेसिसवरती हे प्रदर्शन करावं असा विचार केला आणि त्याच्याच अनुषंगाने आपल्या pune शहराला जे वेगवेगळे इकॉनॉमिक ड्रायव्हर्स आणि मल्टिपल इकॉनॉमिक ड्रायव्हर्स जे लाभलेले आहेत, त्या बेसिसवरती त्याच्यामध्ये मोलाचा वाटा किंवा मोठं योगदान केलेले असे जे लीडर्स ऑफ चेंज आहेत त्यांना पण आपण फेलिसिटेट करायचं ठरवलेलं आहे. ह्या प्रदर्शनाच्या अनुषंगाने आपण काही परिसंवाद ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये building the city of tomorrow, smart sustainable planning, data driven urbanising urbanism आणि मग काही थॉट लीडर्सचे आपण टॉक्स ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये महामेट्रो, स्मार्ट सिटीज मिशन जे डायरेक्टर्स, एक्स एम डी असे येऊन त्याच्या बाबतीत प्रेझेंटेशन्स करणार आहेत. स्टुडंट्स आणि यंग architects अँड प्रोफेशनल्स अशा सगळ्यांसाठी म्हणून आपण वर्कशॉप, एक म्युझिकल कॉन्सर्ट आणि culture based, heritage based initiatives जे पुण्यामध्ये आहेत त्या बाबतीत पण आपण असे पॅ पॅनल डिस्कशन्स आणि या गोष्टींचं आयोजन केलेलं आहे. हे exhibition Raja Ravi Varma art gallery, Ghole road इथे आहे. एकवीस, बावीस, तेवीस अशा तीन दिवसांमध्ये हे आहे. त्या बाबतीत पुणेकरांनी जितके तिथे येऊन आमचं एक्झिबिशन बघावं असं आमची इच्छा आहे. ऑलरेडी आमच्या वर्कशॉपला चांगला प्रतिसाद स्टुडंट्सकडून मिळालेला आहे. Thank you.
Architecture firm आहे आपली, तर आपण एखाद्या बिल्डरला कन्स्ट्रक्शन करायचं असेल तर तुम्ही त्या अवेलेबल जागेसाठी तुम्ही डिझाईन करून देणार, प्लॅनिंग वगैरे कसं असेल त्यात तुम्ही सगळ्या बा बाबींचा विचार करणार, त्यात सगळंच आलं. म्हणजे आता हे एन्व्हायरमेंट वगैरे या या गोष्टींसगळं सगळं आलं. पण बऱ्याचदा असं घडतं की डिझाईन वेगळं दिलेलं असतं architectने, प्लॅन असतो तो सगळा वेगळा असतो आणि जेव्हा ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन होतं तिथे बऱ्याचशा गोष्टी स्वतःच्या फायद्यासाठी बिल्डर कट करून त्याच्या मनाप्रमाणे बांधल्या जातात. तिथं मॉनिटरिंग असतं का आपलं? आपल्या बाबतीत असं काही झालं का? आणि तसं झालं असेल तर आपण काय ॲक्शन घेता जर, किंवा त्याला तसंच पुढे चालू ठेवून देता?
तर आता हा पण जो विषय आहे, तो जसं परत सांगतो जसं की एक्कावन्न वर्ष आम्ही हे करत आलोय, त्यामुळं पहिल्यापासून आणि आजपर्यंत इतक्या गोष्टींमध्ये बदल होत गेले. त्याच्यामध्ये बरेचसे नियम आलेत, कायदे आलेत. आता रेरा आल्यापासून अशा गोष्टी भयंकर कमी प्रमाणात होतात. म्हणजे एकदम असं जर का अशा लेवलला गोष्टी होत असतील, रेरा आल्यापासून इथपर्यंत आले, कारण का गव्हर्नमेंट पण त्याप्रमाणे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतं. As a consultant, as a काय म्हणू आपण ॲडवायझर, आम्ही तर या गोष्टींमध्ये कंटिन्युअसली त्यांना सांगत असतो की जे काय डिझाईन दिले तेच तुम्ही बांधू शकता, किंवा स्ट्रक्चरल कन्सल्टंट पण जे देतात त्याच प्रकारे बांधायलाच लागतं. जे नंतरचे काही बदल होत असतात, घडत असतात, ते रेरा आल्यापासून, रेराचं इम्प्लिमेंटेशन आल्यापासून खूप प्रमाणात कमी झाले. पण असतात काही गोष्टी अजूनही कस्टमर्सना किंवा जे कोणी सिटीजन्स आहेत त्यांना सांगून पण काही बदल करता येतात, तेवढ्यापुरते बदल होत असतात. आता खूप कमी झाले.
I think सिटिझन्समध्ये सुद्धा, जे विकत घेतात त्या लोकांमध्ये सुद्धा एक प्रकारची जागरूकता यायला हवी. रेरा आपण नुसतं ऐकतो, किती जण रेराबद्दल फ्लॅट विकत घेताना माहिती घेतात की मी कुठे कुठे या गोष्टींचा हे कॉलर धरू शकतो बाबा की बिल्डर्सची की you know ह्या गोष्टी रेरामध्ये आहेत, तेवढ्याच गोष्टी तू करू शकतोस, याच्या पलीकडे तू. So citizens also have to play a big, काय म्हणतात, awareness, have to bring a big awareness in themselves.
आणि एस्पेशली आता परत मी म्हणतो, रेरा आता गेले सात वर्ष झाली, पण किंवा सात आठ वर्ष जी झाली ती रेरा आल्यापासून आमची पण जबाबदारी तशी वाढली आहे. कारण का आम्हाला पण जे कुठलं प्रोजेक्ट रेरामध्ये रजिस्टर होतं त्यावेळेला जी माहिती पुरवली जाते ती आमच्याकडून एकदा ऑथेंटिकेट करून मग पुरवली जाते. प्लस तिथं जी माहिती पुरवलेली आहे त्याचप्रमाणे आम्हाला अप्रुव्हल्स पण आणणं हे किंवा जी झालेली अप्रुव्हल्स ती तशीच राहिली पाहिजेत याच्या बाबतीत आम्हाला पण काही प्रमाणात जबाबदारी आहे, ते आपण प्रोफेशनली पार पाडतो.
बंधनकारक असतं.
नाही, फक्त हे म्हणजे फक्त कागदोपत्री झालं का तुम्ही फिजिकली जाऊन पण चेक करता?
फिजिकली पण चेक करतोच ना.
नाही, ती जबाबदारी असते आपली, त्या स्कोपमध्ये असतं.
आता आमच्या बाबतीत थोडं युनिक असं आहे की आम्ही होलिस्टिकली करत असल्यामुळे फक्त कॉर्पोरेशनकडून मिळालेल्या प्लॅन सँक्शन प्रमाणेच झाले का हे बघण्याच्या थोडं पलीकडे जाऊन आम्ही आता एन्व्हायरमेंट क्लिअरन्स घेतलेला असतो, तर कन्सेंट टू ऑपरेटपर्यंत म्हणजे ज्या बेसिसवरती एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळाला त्या सगळ्या गोष्टी तिथे झाल्यात का, आणि मग एम पी सी बी ते येऊन बघून कन्सेंट टू ऑपरेट देते की त्या त्या गोष्टी चालू करायला हरकत नाही.
ग्रीन बिल्डिंगचं आहे बघ.
तसंच जर का ती ग्रीन बिल्डिंग रेटिंग त्याच्यामध्ये आपण करत असू तर आधी आपल्याला डिझाईनच्या बेसिसवरती प्री सर्टिफिकेशन मिळालेलं असतं. जेव्हा बिल्डिंग कंप्लीट होते त्याचप्रमाणे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत का नाही ते बघून मग फायनल सर्टिफिकेशन मिळतं. या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही प्रोफेशनली काम करतच असतो आणि करतोच आहे.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.